वृंदावनाची रात्र होती. चांदण्यात न्हालेलं आकाश, यमुनेच्या लाटावर रुपेरी झळाळी आणि वाऱ्यावर बासरीचे गंधित सूर. कृष्णाने बासरी ओठांवर धरली आणि त्या नादाने गोपीच्या हृदयात प्रेमाचे तरंग उठले. प्रत्येक गोपीला वाटलं, कृष्ण माझ्यासाठीच वाजवत आहे. आणि त्या क्षणी वृंदावन फुलांनी नव्हे, तर प्रेमाने बहरलं. राधा आली, तिच्या पावलाखाली फुलं उमलली. कृष्णाने स्मित हास्यानं पाहिलं. रासलीला सुरू झाली. कृष्ण प्रत्येक गोपीसोबत, पण हृदयात फक्त राधा. प्रत्येक गोपीला वाटलं, कृष्ण तिच्या शेजारी आहे, पण राधेला ठाऊक होतं, तो सर्वत्र आहे आणि तरी फक्त माझ्यातच आहे. त्या रात्री प्रेमाचं अद्वैत प्रकट झालं. राधा म्हणजे प्रेम, कृष्ण म्हणजे त्या प्रेमाचा प्रतिध्वनी. दोघे मिळूनच होतं वृंदावनाचं सौंदर्य.